नमस्कार मित्रांनो, आज मंगळवार, अर्थातच काळूबाईचा वार आहे. अकरा मंगळवार मी उपवास धरलेला आहे आई काळूबाई प्रसन्न होण्यासाठी. तर अशा अकरा वट्या भरलेल्या आहेत बघा मित्रांनो, काय कमी असेल तर सांगा. आणि अशी प्रसन्नतेची वाटचाल आणि प्रसन्न व्हावी यासाठी काळूबाईची पूजा मांडलेली आहे. तर ही महालक्ष्मी आहे बघा, घरातील प्रथम देवता ही तुळजाभवानी आहे पाहुणी. आणि सुपारी रूपी काळूबाई मांडलेली आहे आणि नारळाच्या रूपी अशी काळूबाई मांडलेली आहे. गजरे आहेत, देवीला चाफ्याचे फुलं पण आहेत, कडेला दोन बाळकृष्ण ठेवलेले आहेत, वटी भरलेली आहे, इथे पाच फळं आहेत. आणि अशी अकरा वट्या भरून समोर महादेव आज आषाढ शुद्धमध्ये आज प्रदोष असल्यामुळे, प्रदोष हा महादेवाचा आहे, प्रदोष असल्यामुळे समोर महादेवाची पिंड मांडलेली आहे. आणि असा सर्व थाटमाट काळूबाईचा केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. बोल त्या मांढरच्या काळूबाईचं चांग भले.